स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जी के नगर शहापूर परिसरात राहणारा साजिद जावेद मुजावर याच्यावर अल्पवयीन पीडितेचा वारंवार पाठलाग करून तिला तिच्यासोबत घर सोडून पळून जाण्याला प्रवृत्त केल्याप्रकरणी आणि तिचा विनयभंग केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाणे यांच्याकडून भारतीय न्याय संहिता तसंच पोक्सो कायद्याच्या विविध कलमांतर्गत कारवाई करून एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली होती. आरोपीला अटक केल्यानंतर त्याला जिल्हा आणि सत्र न्यायाधीश इचलकरंजी यांच्यासमोर हजर केलं असता न्यायालयानं या आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली होती. या प्रकरणात आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्याकडे जामीन अर्ज दाखल केला होता. जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपीच्या वतीनं त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी पीडितेचे आणि आरोपीचे असलेले तारुण्यातील वय तसंच पीडिता आणि आरोपी दरम्यान यापूर्वी असलेली मैत्री आणि संभाषणाचे दाखले देत आरोपी विरुद्ध यापूर्वी अशा प्रकारचा कोणताही गुन्हा दाखल नसल्याचा आणि आरोपीला या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा युक्तिवाद केला. आरोपी पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद मान्य करत जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी योग्य त्या अटी आणि शर्थींवर आणि लायक जामिनावर आरोपीला जामिनावर खुलं करण्याबाबतचा आदेश केला. आरोपीला जामिनावर खुले करण्याबाबतचा आदेश केला. या कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट सुहेल बाणदार, ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट यासिन पेंढारी यांनी सहकार्य केलं.